नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात मॅगी विक्रीवरची स्थगिती उठवायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात केलेल्या कपातीचा फायदा बँकांनी ग्राहकांना द्यावा, अरुण जेटली यांचं आवाहन. गेल्या मार्चच्या तुलनेत एप्रिल महिन्यात औद्योगिक उत्पादनात जवळजवळ दुपटीनं वाढ. अखिल भारतीय वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा पुन्हा घेण्यासंदर्भातल्या याचिकांवरचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला. बांगलादेशाविरुद्धच्या कसोटी क्रिकेट सामन्यात आजही पावसाचा व्यत्यय, दुपारनंतरचा खेळ रद्द. आणि राज्यात कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात मान्सून दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात अन्नसुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं मॅगी नूडल्सच्या नऊ प्रकारांवर घातलेली बंदी मुंबई उच्च न्यायालयानं सध्या कायम ठेवली आहे. आपलं उत्पादन मानवी आरोग्याला हानिकारक नाही, तसंच पॅकिंगबाबतच्या नियमांचं उल्लंघनही कंपनीनं केलेलं नाही, असा दावा नेस्लेनं याचिकेत केला होता. या प्रकरणी येत्या दोन आठवड्यांमध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं अन्नसुरक्षा आणि मानक प्राधिकरण आणि राज्य सरकारला दिले आहेत. यापुढची सुनावणी येत्या तीस तारखेला होणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांची वाढत चाललेली बुडीत कर्ज आणि अनुत्पादक मालमत्ता या पार्श्वभूमीवर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत बँक प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीत बँकांच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यात आला. बँकांच्या अनुत्पादित मालमत्तेचं प्रमाण पाच पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवरून पाच पूर्णांक एक दशांश टक्क्यांपर्यंत खाली आलं असलं तरी ते आणखी बरंच खाली आणण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करण्याची सूचना त्यांनी बँकांना दिली. रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात केलेल्या कपातीचा फायदा बँकांनी ग्राहकांना द्यावा अशी अपेक्षा जेटली यांनी व्यक्त केली. पुढल्या काही दिवसात व्याजदरांमध्ये आणखी कपात करण्याचं आश्वासन बँकांनी दिल्याचं जेटली यांनी म्हटलं आहे. यामुळे गृह, वाहन आदी कर्जावरच्या हप्त्यात काहीशी कपात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या बैठकीत जेटली यांनी केंद्राच्या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या महत्वाकांक्षी सामाजिक सुरक्षा योजनांचाही आढावा घेतला. बैठकीपूर्वी जेटली यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांची भेट घेतली.
गेल्या मार्च महिन्याच्या तुलनेत एप्रिलमध्ये औद्योगिक उत्पादनात जवळजवळ दुपटीनं वाढ झाली आहे. मार्च महिन्यात दोन पूर्णांक एक दशांश टक्के असणारा औद्योगिक उत्पादन निर्देशांक एप्रिलमध्ये वाढून चार पूर्णांक एक दशांश टक्के राहिला. मुख्यत्वे कारखानदारी क्षेत्रात प्रगती दिसून आली. मात्र भांडवली वस्तू क्षेत्राची पिछेहाट झाल्याचं आज जाहीर झालेल्या सरकारी आकडेवारीत म्हटलं आहे. अखिल भारतीय वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा पुन्हा घेण्यात यावी या मागणीसाठी दाखल झालेल्या याचिकांवरचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज राखून ठेवला. या संदर्भात पंधरा जूनला निकाल देण्यात येणार आहे. सीबीएसईतर्फे तीन मे रोजी अखिल भारतीय वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा दोन हजार पंधरा घेण्यात आली होती. या परीक्षेत गैरप्रकार झाल्याच्या आरोपावरून ही परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या आहेत. आज जागतिक बालमजुरी विरोधी दिन. बालमजुरीच्या अनिष्ट प्रथेला आळा घालून मुलांना त्यांचे हक्क आणि आनंद मिळवून देण्याच्या उद्देशानं जनजागृती करण्यासाठी आज जगभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
जगभरात बालमजुरांची संख्या आहे एकवीस कोटी ऐंशी लाख आणि दोन हजार एकच्या जनगणनेनुसार एकट्या भारतात एक कोटी सत्तावीस लाख बालमजूर आहेत. तसंच भारतातल्या एकूण मजुरांच्या संख्येपैकी तीन पूर्णांक सहा दशांश टक्के बालमजूर आहेत. आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेनं दोन हजार दोन सालापासून या दिनाची सुरुवात केली. बालमजुरीमुळे मुलांचं बालपण हरवतं, त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे बालमजुरी रोखणं हा यामागचा मुख्य उद्देश. देशातल्या बालमजुरीच्या समस्या संपवण्यासाठी केंद्र सरकारनंही ठोस पावलं उचलली आहेत. मात्र अद्यापही बालमजुरीचं प्रमाण कमी करण्यात पूर्णतः यश मिळालेलं नाही. अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी धोका असलेल्या क्षेत्रात बालमजूर काम करतात. त्याचा प्रतिकूल परिणाम त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि नैतिक स्थितीवर होतो. त्याचे दूरगामी परिणाम कळत नकळतपणे समाजाला भोगावे लागतात. त्यामुळे बालकांच्या अधिकारांची सुरक्षा निश्चित करून त्यांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन प्रभावीपणे रोखण्यासाठी बालमजुरी विरोधी कायद्यांची अंमलबजावणी ठोसपणे झाली पाहिजे यात शंका नाही.
याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंदे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्याचं युग हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. जग जवळ येत चाललेलं आहे आणि असं असताना सुद्धा अनेक देशांमध्ये बालमजुरीची समस्या आहे. बालकामगार आपल्यावर मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, त्यामागची कारणं काय सांगू शकाल?
निश्चितच, म्हणजे आज खरं तर आज सर्व जगभरात दोन हजार दोन सालापासून बारा जून हा दिवस बालकामगार विरोधी दिवस म्हणून पाळला जातो. खरं तर आजचा दिवस भविष्यात पाळला जाऊ नये म्हणून आपल्यासारख्या मोठ्या माणसांनी काम करण्याची गरज आहे. स्थिती फार तशी पाहिलं तर फार गंभीर आहे आणि गंभीर स्थिती वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर पाहिली तर संपूर्ण भारतामध्ये जवळजवळ तेरा कोटीच्या आसपास बालमजूर मुलं आहेत.
हं.
म्हणजे इतर जगांमध्ये तर ती आहेतच, पण भारतामध्ये तेरा कोटीच्या आसपास बालमजूर मुलं आहेत.
बापरे. हं, हं.
एकट्या महाराष्ट्रात हा आकडा जवळजवळ साडेपाच ते सहा लाखांएवढा मोठा आहे.
आणि ही जर स्थिती पाहिली तर वेगवेगळ्या उद्योगधंद्यांमध्ये, वेगवेगळ्या कामांमध्ये मुलं आपल्याला काम करताना दिसतात. याच्यामध्ये पुन्हा आणखीन एक जो महत्त्वाचा मुद्दा समोर येतो तो म्हणजे अदृश्य स्वरूपात काम करणारी जी घर काम करणारी जी मुलं आणि मुली आहेत तो खूप मोठा मुद्दा आहे, ज्याच्याबद्दल फार कमी बोललं जातं.
हम्म हम्म.
वेगवेगळ्या व्यवसायामध्ये काम करणाऱ्या मुलांबद्दल आपण नेहमी बोलतो, पण ह्या घरकामात गुंतलेल्या मुला मुलींबद्दल बोलण्याची तशी प्रचंड गरज आहे.
खरं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबईसारख्या कॅपिटल सिटीज ज्या आहेत, म्हणजे रा आर्थिक राजधानी म्हणून जे ओळखलं जातं, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या कामासाठी मुलांना आणलं जातं.
हम्म. हम्म.
उदाहरण द्यायचं झालं तर सोन्याच्या उद्योगात काम करण्यासाठी पश्चिम बंगालमधनं मुलं येतात, जरीच्या उद्योगात काम करण्यासाठी बिहार आणि उत्तर प्रदेशमधनं मुलं येतात, खाद्य उद्योगात काम करण्यासाठी राजस्थान आणि गुजरातमधनं मुलं येतात, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये ओरिसामधनं मुलं येतात.
बर. हम्म.
आणि मग कमी पैशांमध्ये मुलांकडून काम करून घेणं सोपं जातं मालकांना, त्याच्यामुळे मालकांचा फायदा घे करून माल मालक आपला स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी मुलांचा वापर करतायत असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. आत्ता तुम्ही जी आकडेवारी सांगितली देशातली आणि राज्यातली, ती खरंच भयावह अशीच आहे आणि खरंच ही गंभीर समस्या आहे. आणि बालमजुरी विरोधात कायदा सुद्धा खरं तर करण्यात आलेला आहे, पण त्याचा तितकासा उपयोग झालेला नाही असं चित्र दिसतंय का? काय कारण आहे?
मी असं म्हणणार नाही की कायद्याचा उपयोग नाही, कायद्याचा धाक हा सगळ्यांना असलाच पाहिजे. एकोणीसशे शहाऐंशी साली आपल्याकडे भारत सरकारने हा कायदा केला. त्याच्यानंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला भारत सरकारने आम्ही मुलांच्या अधिकारांना मान्यता देतो असं म्हणत त्या करारावर सही केलेली आहे. आणि दोन हजार सालानंतर आपल्या देशामध्ये जेवढे काही कायदे झाले त्या सगळ्या कायद्यांमध्ये मुलांचं वय ठरवलं गेलेलं आहे. आजच्या तारखेला आपल्याकडे दोनच प्रकारची मुलं आहेत, दोनच प्रकारची माणसं आहेत, अठरा वर्षाच्या आतील आणि अठरा वर्षाच्या वरची माणसं. आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं या सगळ्या याच्यामध्ये तर कायदा जरी असला तरी ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जी यंत्रणा असायला हवी ती यंत्रणा कमी पडत असल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की मुलं कामाच्या ठिकाणी दिसत आहेत, मोठे काम करत नाहीये आणि मुलांचं शोषण मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय.
जे कायद्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नाही असं म्हणायला हरकत नाही. आता दोन हजार दोन पासून हा बालमजुरी विरोधी दिन पाळला जातो आणि तुम्ही स्वतः तर एक बावीस एक वर्ष या क्षेत्रामध्ये आहात आणि हा दिवस पाळला जाऊन एक बारा तेरा वर्ष झालेली आहेत, तर काही सकारात्मक बदल दिसत आहेत का?
महाराष्ट्रामध्ये आम्ही फार सकारात्मक बदल पाहतोय. मी गेल्या गेल्या एक एक पाच सात वर्षांमध्ये जेव्हा वेगवेगळ्या यंत्रणासोबत काम करायला सुरुवात केली, म्हणजे बाल कामगार म्हटलं की पूर्वी असं होतं की कामगार विभागाला वाटायचं की हा मुलांचा प्रश्न आहे, मुलांच्या विभागाने पाहावा, आणि मुलांच्या विभागाला वाटायचं की हा काम मुला कामगारांचा प्रश्न आहे, बाल कामगारांचा प्रश्न आहे, तर तो कामगार विभागाने पाहावा. आणि ह्या सगळ्या संदर्भात घेऊन आम्ही वेगवेगळ्या यंत्रणांसोबत वेगवेगळ्या पद्धतीच्या बैठका घेतल्या आणि त्याच्यामध्ये आमचं असं म्हणणं होतं की कामगार विभाग, महिला बाल विकास विभाग, पोलीस विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय या सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर निश्चितच आपल्याला बदल करता येणं शक्य आहे. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये अनेक ठिकाणी केवळ जनजागृती करून आपल्याला चालणार नाही, तर शोषण करणाऱ्या मालकांच्या विरोधात केसेस दाखल करणं ही एक भूमिका आम्ही घेतली आणि गेल्या पाच ते सात वर्षामध्ये हजारो केसेस अशा मालकांवर दाखल केल्या गेल्या आणि ह्या दाखल केलेल्या केसेसमधनंच एक मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचला की मुलांना कामाला ठेवणं हे आता आपल्याला महागात पडणार आहे. आणि मला असं वाटतं की हा हा संदेश सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या यंत्रणांनी सोबत काम केलं, हा एक सकारात्मक बदल दिसायला सुरुवात झाली आहे.
बरेचदा असं दिसतं की कुटुंबाकडूनच त्या बालकांना काम करायला भाग पाडलं जातं, मग दारिद्र्य असेल किंवा आणखीन काही कारण असतील, तर ते कसं रोखता येईल?
म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण जेव्हा पाहतो तेव्हा नेहमी गरिबी हे कारण सांगितलं जातं की गरीब मुलं, गरिबीमुळे मुलांना काम करावं लागतं. पण आमच्यासारख्यांचं वेगळं म्हणणं आहे. आमच्यासारख्यांचं म्हणणं असं आहे की बालमजुरीमुळे गरिबी आहे, गरिबीमुळे बालमजुरी नाही आहे, तर बालमजुरी ही बालमजुरीमुळे गरिबी आहे. आणि हे सप्रमाण जर सिद्ध करायचं ठरवलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा मुलं काम करतात, खरं तर मोठ्यांचा सांभाळ करणं ही मुलांची जबाबदारी नाही, पण मुलांचा सांभाळ करणं ही मोठ्यांची जबाबदारी आहे. आणि जेव्हा मोठी माणसं स्वतः नाकारते असतात तेव्हा ते बऱ्याचदा मुलांचा वापर काम करण्यासाठी करायचा प्रयत्न करत असतात. आता काही लोक अशी उदाहरणं देतात आम्हाला की एखाद्या घरामध्ये कोण काम करणार नसेल तर तुम्ही त्याला काय म्हणाल, किंवा त्यांचं कुटुंब त्याच्यावर चालत असेल तर काय. मुळात तो मुद्दाच नाही आहे की कोणी काम करावं आणि कोणी काम करू नये. मुळात मुद्दा आहे की मुलांची जागा ही शाळेमध्ये आहे आणि मुलांनी शाळेमध्ये असणं अपेक्षित आहे. एकीकडे आपण राईट टू एज्युकेशन कायदा आता केलेला आहे, त्याच्यामुळे आठवीपर्यंत मुलांनी शाळेत शिकावं. आमच्यासारख्यांचं तर म्हणणं आहे की बारावीपर्यंत मुलांना शिक्षणाची सोय आपण सगळ्यांनी मोठ्या माणसांनी करून देण्याची गरज आहे आणि ती जर आपण करून दिली तर निश्चितच कोणत्याही आईबाबांना असं वाटणार नाही की आपल्या मुलांनी कामाच्या ठिकाणी जावं आणि काम करावं.
खरंय, तुम्ही म्हणालात की मुलांची शाळा, मुलांची जागा ही शाळेत आहे खरं तर, तर मग शिका आणि कमवा अशी काही संकल्पना राबवता येऊ शकेल का?
काही वर्षांपूर्वी ही संकल्पना आणली होती आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये आपण बऱ्याच लोकांची नावं घेऊ शकतो. कर्मवीर कर्मवीर पाटील साहेब आणि बाकी सगळ्या लोकांची जेव्हा आपण नावं घेतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये, त्यावेळीची परिस्थिती फार वेगळी होती. कमवा आणि शिका, त्या ठिकाणी मोठ्यांची सोबत असायची कमवण्यासाठी. आजच्या तारखेला आपण जेव्हा मुलांना बघतो तेव्हा सहा सहा सात सात नऊ नऊ वर्षाची मुलं आम्ही पाहिलेली आहेत की जे आई वडिलांविना येऊन शहरांमध्ये राहत आहेत आणि काम करतायत. खरं तर सात आणि आठ वर्षाची मुलं काय काम करत असतील, पण अशा मुलांना कामाला लावलं जात आहे, मालक त्यांच्याकडनं काम करून घेत आहेत आणि मग शिकणं तर दूरच, कमव कमवणं सुद्धा दूर राहिलेलं आहे. ह्या मुलांचं शोषण आणि ह्या मुलांचा व्यापार हा मोठ्या प्रमाणात होतोय हे चित्र आहे. त्याच्यामुळे कमवा आणि शिका ही जरी प्रक्रिया काही वर्षांपूर्वी चांगली वाटत असली तरी सुद्धा आजच्या तारखेला मालक वर्ग ज्या पद्धतीने विचार करतोय मुलांचं शोषण करण्याचा, तर त्याच्यातनं अधिकाधिक शोषण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कायद्याच्या पातळीवर तर ही समस्या अजून सुटू शकलेली नाही, तर शासनाच्या पातळीवर आणि खरं तर प्रत्येक माणसाने वैयक्तिकरित्या आपली जबाबदारी ओळखून काय पावलं उचलायला हवीत?
निश्चितच म्हणजे मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्या मोठ्या माणसांनी सार्वत्रिक पद्धतीने आणि स्वतःहून प्रयत्न करायला हवेत. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणी आपण पाहिलं पाहिजे की लहान मुलं काम करत नसणाऱ्या ठिकाणी आपण आहोत की नाही हे आपण तपासलं पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे की ज्या ज्या वेळेस आपल्याला अशी मुलं दिसतील, आपल्या संपर्कात येतील, तेव्हा या सगळ्या मुलांसोबत आपण बोललं पाहिजे, त्यांच्यासोबत संवाद केला पाहिजे. आपल्या संवादातनं कदाचित त्या मुलाची अडचण समजून घेऊन त्याला आपल्याला सहकार्य करणं, त्याला त्याला माहिती देणं हे शक्य होऊ शकेल. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्यात एक एक वाक्य जे पाळलं पाहिजे ते म्हणजे लहान मुलांनी उत्पादित केलेल्या कुठल्याही वस्तूंना किंवा लहान मुलांकडनं सेवा देणाऱ्या कुठल्याही व्यवस्थांना मी स्वीकारणार नाही. हे एवढं जरी आपण प्रत्येकाने आजच्या दिवसाच्या निमित्ताने करायला सुरुवात केली तरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हा विश्वास वाटतो की निश्चितच आपण आणखीन काही वर्षांनी हा दिवस साजरा करणार नाही.
खरंय. शिंदे सर, आपण रम्य ते बालपण असं म्हणतो आणि ते बालपण रम्य करणं हे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, मुलांचं बालपण रम्य करणं. आणि आपण प्रत्येकाने ही जबाबदारी ओळखली तर तुम्ही जसं म्हणालात त्याप्रमाणे की बाल कामगार विरोधी दिन पाळण्याची आपल्याला यापुढे गरजच भासणार नाही आणि तो सुदिन लवकरच येईल या खात्रीसह आज येथेच थांबूया. धन्यवाद. वळूया उर्वरित बातम्यांकडे. आंतरराष्ट्रीय बालमजुरी विरोधी दिनानिमित्तानं राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पातर्फे धुळ्यात आज बालमजुरी प्रथेविरुद्ध जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली. इस्लामपूर भागातून काढण्यात आलेल्या या रॅलीचा सरकारी कामगार अधिकार्यालयासमोर समारोप झाला. मुक्त करू बालकामगार, महाराष्ट्र शासनाचा निर्धार, बालकामगारांना कामावर ठेवणं गुन्हा आहे, शिक्षणाशी नाते जोडा, बालमजुरी प्रथा तोडा असे संदेश या रॅलीतून देण्यात आले. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन तेरा जुलैपासून सुरू होणार आहे. राज्यपाल जे विद्यासागर राव यांनी आज या संदर्भात अधिसूचना जारी केली. तेरा जुलै रोजी विधानसभेची बैठक दुपारी बारा वाजता तर विधान परिषदेची बैठक दुपारी एक वाजता विधानभवनात होईल. राज्यातली शहरे स्मार्ट होण्याबरोबरच स्वच्छही होणं गरजेचं आहे. तसा निर्धार सर्वांनीच करायला हवा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. नागपूर इथं झालेल्या स्वच्छतेचा संकल्प या एकदिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते. स्वच्छता अभियानात सहभागाचा ठाम निर्धार, व्यापक लोकसहभाग, शंभर टक्के शौचालयांचाच वापर, कचऱ्याचं संकलन, वर्गीकरण, वाहतूक, कचऱ्यावर तसंच सांडपाण्यावर शास्त्रोक्त प्रक्रिया आणि स्वच्छ हरित महाराष्ट्राची निर्मिती या सात मुद्द्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी झाली तर राज्यात परिवर्तन घडू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशात महाराष्ट्र हे पहिलं कचरामुक्त राज्य व्हावं अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली. नागपूर शहर राज्यात आदर्श शहर करण्याचा संकल्प केल्याचं नागपूरचे महापौर प्रवीण दटके यांनी सांगितलं. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळेही याप्रसंगी उपस्थित होते.
कमीत कमी नुकसान आणि जास्तीत जास्त भरपाई तसंच कमीत कमी विस्थापन आणि जास्तीत जास्त पुनर्वसनाला प्राधान्य देऊनच मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाची कार्यवाही करण्यात येणार असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. या मार्गाचं चौपदरीकरण करताना लोकांच्या मागणीचा विचार केला जाईल, तसंच या मार्गासाठी साठ ऐवजी पंचेचाळीस मीटर भूसंपादन केलं जावं ही कोकणवासियांची मागणी केंद्र सरकारला कळवू अशी ग्वाही गीते यांनी यावेळी दिली. या बैठकीला सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक, नितेश राणे उपस्थित होते. धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी येत्या सहा महिन्यात संपूर्ण राज्यातल्या स्वस्त धान्य दुकानांमध्ये बायोमेट्रिक पद्धत सक्तीनं लागू करण्यात येईल असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. अमरावती विभागातल्या स्वस्त धान्य दुकानांशी संबंधित दोन हजार तीन पासून प्रलंबित प्रकरणाची सुनावणी आज बापट यांनी घेतली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यातल्या सर्व विभागात अशी सुनावणी घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयांच्या आवारात सर्वसामान्य रुग्णांना परवडणारं जेनेरिक औषधांचं दुकान उघडण्यात येईल अशी माहितीही बापट यांनी यावेळी दिली. पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी विधानसभा निवडणूक लढवताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात मंदा बबनराव लोणीकर यांची माहिती दिली आहे. मात्र वंदना बबनराव लोणीकर यांच्या मालमत्तेची माहिती दडवून का ठेवली याची सरकारनं चौकशी करावी अशी मागणी काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी आज केली. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. परतूर मतदारसंघाच्या मतदार यादीत मंदा आणि वंदना या दोन महिलांच्या माहितींमध्ये पती म्हणून बबनराव लोणीकर यांचं नाव नमूद करण्यात आलं आहे. परंतु प्रतिज्ञापत्रात माहिती दडवल्यानं हा सकृतदर्शनी गुन्हा ठरतो असा आरोप सावंत यांनी केला. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आणि नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्राची सक्ती करू नये अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी केली आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी राज्य सरकारनं जातवैधता, नॉन क्रिमीलेयर आणि अधिवास प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य केलं आहे. मात्र प्रवेश घेताना ही प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहावं लागेल हा नियम अन्यायकारक असल्याचं आठवले यांनी पाठवलेल्या पत्रकात म्हटलं आहे. यासंदर्भात शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची लवकरच भेट घेणार असल्याचं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. देशात तसंच जगभरात औद्योगिक वातावरणात सुधारणा होत असल्याची चिन्ह दिसत आहेत असं भारतीय प्रतिस्पर्धा आयोगाचे अध्यक्ष अशोक चावला यांनी आज सांगितलं आहे. ट्वेंटी महापदम डॉलरच्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल या विषयावर मुंबईत आयोजित शिखर परिषदेत ते बोलत होते. कंपन्यांच्या विलिनीकरणाच्या अर्जांमध्ये सध्या वाढ झाली आहे. यापूर्वी दर महिन्याला सात आठ अर्ज येत असत, परंतु गेल्या चार वर्षांमध्ये सुमारे तीनशे अर्ज प्राप्त झाले असून बहुतांश अर्ज मंजूरही झाले आहेत असं ते म्हणाले.
अहमदनगर आणि बीड या जिल्ह्यात दलितांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे हे जिल्हे किंवा जिल्ह्यातली काही पोलीस स्थानकं संवेदनशील घोषित करावी अशी मागणी राष्ट्रीय अनुसूचित जातीच्या आयोगाचे अध्यक्ष पी एल पुनिया यांनी केली आहे. अनुसूचित जाती आयोगाच्या दोन दिवसीय राज्य दौऱ्यानंतर मुंबईत आज आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अनुसूचित जातीच्या आर्थिक विकासासाठी केंद्राकडून मिळणाऱ्या एकूण निधीपैकी केवळ निम्माच निधी राज्य सरकार खर्च करत असल्याची चिंता त्यांनी व्यक्त केली. अनुसूचित जातीच्या व्यक्तींवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांसंदर्भात तीस दिवसांच्या आत चौकशी पूर्ण करावी असं मतही पुनिया यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्यातल्या अनुसूचित जातीचा साक्षरता दर देशाच्या सरासरीपेक्षा जास्त असल्याबाबत समाधानही पुनिया यांनी व्यक्त केलं. महिलांच्या साक्षरतेत अकरा टक्क्यांनी वाढ झाली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. एकवीस जून रोजी साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई आकाशवाणी केंद्रानं योग संवाद हा कार्यक्रम आयोजित केला होता. योगगुरू श्री श्री मंगेशदा, डॉक्टर उल्का नातू, डॉक्टर सतीश पाठक आणि अनिल कुमार खडके या प्रसंगी उपस्थित होते. माणसाचं शरीर सुदृढ असेल तर मन निकोप होईल, पर्यायानं राष्ट्रही संपन्न होईल. त्यादृष्टीनं उत्तम आरोग्यासाठी योगाचा अवलंब करणं आवश्यक आहे असे मंगेशदा यांनी सांगितलं. येत्या एकवीस जूनला सर्वांनी एकत्र येऊन एकमेकांना उत्तम स्वास्थ्यासाठी प्रोत्साहित करावं आणि राष्ट्र संपन्न करायला मदत करावी असं आवाहनही त्यांनी केलं. अनिल कुमार खडके यांच्या मार्गदर्शनाखाली विविध योगासनांची प्रात्यक्षिकं यावेळी सादर करण्यात आली. सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातलं भंडारमाची हे गाव आता टँकर मुक्तीच्या दिशेनं वाटचाल करत आहे. कृषी विभागानं कोरडवाहू शेती अभियानांतर्गत यावर्षी मार्चमध्ये गावात सिमेंट नाला बांधकाम पूर्ण केलं, त्यामुळे ही किमया साध्य झाली.
पाणी टंचाईच्या काळात टँकरनं पाणी पुरवठा होणाऱ्या भंडारमाची गावात दोन हजार चौदा पंधरामध्ये तीन सिमेंट नालाबांध, चोवीस शेततळ्यांचं खोदकाम, इलेक्ट्रिक मोटर पंप संच आणि पाईप पुरवठा, शेतीशाळा अशी कामं करण्यात आली. नालाबांधमुळे दहा पूर्णांक पंचाहत्तर टी सी एम पाणीसाठा होण्याचा अंदाज असून नऊ विहिरी आणि दहा पूर्णांक तीस शतांश हेक्टर क्षेत्राला त्याचा फायदा होणार आहे.
इथे जे काय पाणी साठणार आहे ते ग्रॅव्हिटीने पाणी खाली येणार आहे. पाईपचा पुरवठा केलेला आहे आपण कोरडवाहू शेती अभियान या योजनेअंतर्गत हे गाव होतं, तर त्यात पाईपचा पुरवठा केलेला आहे. त्या पाईपचा वापर करून शेतकरी उद्या फिल्मिंग करणार आहेत तिथे आणि ते फिल्मिंग म्हणजे आत आच्छादन करणार आहेत प्लास्टिकचं. त्या आच्छादनामुळे ते पाणी ग्रॅव्हिटीने खाली आणता येईल आणि या शेतीचा पूर्ण पाण्याचा वापर करता येईल. एकंदरीतच जलसंधारणाचा खरोखर जो खराखुरा परिणाम जो आहे तो या गावात बघायला मिळतो. गावातल्या लोकांचा देखील यात खूप चांगला सहभाग आहे.
नालाबांधमुळे मे महिन्यात झालेल्या पावसाचं पाणी योग्य रीतीनं साठलं आणि त्यामुळे मे महिन्यात पहिल्यांदाच नळाला मनसोक्त पाणी आल्यानं ग्रामस्थ आनंदले.
पूर्वी पहिलं पाणी एक तासभर बी चालत नव्हतं चैत्रापासून पुढं, आता दोन तीन तास पाणी चालते. माझ्या विहिरीला पाणी या बंधाऱ्यामुळं चांगला फायदा झाला. कृषी विभागानं चांगला माझा फायदा करून दिलाय.
मे महिन्यात आम्हाला कधी पाणीच नाही मिळालं आणि ह्या वर्षी बंधारे वगैरे तुम्ही धरले ते त्याच्यामुळं पाणी ह्या वर्षी पुरलं आम्हाला, म्हणजे भरपूरच मिळालं.
पावसाच्या पाण्याच्या अशा योग्य नियोजनाचं अन्य गावांमध्येही आदर्श अनुकरण झालं तर पूर्ण महाराष्ट्र टँकर मुक्तीसोबतच दुष्काळ मुक्तच व्हायला कितीसा वेळ लागेल?
भारतीय प्रशासकीय सेवेतील ज्येष्ठ सनदी अधिकारी सुनील सोनी यांचं आज सकाळी नवी दिल्ली इथं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आंतरराज्य परिषद सचिवालयात सध्या ते सचिवपदी कार्यरत होते. भारतीय प्रशासकीय सेवेत दाखल झाल्यानंतर सोनी यांनी विदर्भ विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध विभागात वरिष्ठ स्तरावर अधिकारी म्हणून काम पाहिलं. सोनी यांच्या निधनानं प्रशासनानं एक निर्भीड आणि अभ्यासू अधिकारी गमावला असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. सिद्धहस्त लेखक, कथाकथनकार, गीतकार, गायक, संगीतकार, अभिनेता, दिग्दर्शक अशा साहित्य, नाट्य आणि चित्रपट क्षेत्रातल्या जवळपास सर्वच विभागांमध्ये आपली नाममुद्रा उमटवणाऱ्या पु ल देशपांडे या चतुरस्त्र व्यक्तिमत्वाचा आज पंधरावा स्मृतिदिन. रसिकांना हसवता हसवता अंतर्मुख करायला लावणाऱ्या या महाराष्ट्र भूषण खेळियाला सह्याद्री वाहिनीचं विनम्र अभिवादन.
लेखक, नाटककार, संगीतकार, उत्कृष्ट अभिनेता, चित्रपट दूरदर्शन निर्माता अशी कलेच्या प्रांतात चौफेर मुसाफिरी करत आपला वेगळाच ठसा उमटवणारे पुरुषोत्तम लक्ष्मण अर्थात पु ल देशपांडे. नाटक असो वा चित्रपट, लेखन असो वा एकपात्री प्रयोग, या साऱ्यात पुलंनी आपला हजरजबाबीपणा आणि नर्मविनोद यांनी प्रेक्षकांना सतत हसवलं. गणगोत, गुणगाईन आवडी, आपुलकी अशा पुस्तकांबरोबरच माणसातले खास स्वभावविशेष सांगणारं त्यांचं गाजलेलं पुस्तक म्हणजे व्यक्ती आणि वल्ली. ती फुलराणी, तुझे आहे तुझपाशी, सुंदर मी होणार अशा अनेक नाटकांनी त्यांनी रसिकांना खूप रिझवलं. गुळाचा गणपती, देवबाप्पा, दूधभात अशा असंख्य मराठी चित्रपटात त्यांनी आपल्या लेखन, संगीत दिग्दर्शन, दिग्दर्शन अशा कौशल्यांनी रंग भरले. पेटीवादन ही पुलंची खासियत. बटाट्याची चाळ, वाऱ्यावरची वरात असे अभिनव रंगमंच आविष्कार करतानाच हसवण्याचा आमचा धंदा असं म्हणतच त्यांनी या जगाचा निरोप घेतला.
करायचं वगैरे ठरवलं. तर मी त्याच्याखाली एवढंच लिहा असं सांगेन की ह्या माणसाने आम्हाला हसवले, बस.
आणि आता बातमी क्रिकेटची. बांगलादेशात सुरू असलेल्या एकमेव क्रिकेट कसोटीच्या आज तिसऱ्या दिवशीही पावसानं सामन्याची पाठ सोडली नाही. पावसाच्या व्यत्ययात भारतानं दुपारच्या सत्रापर्यंत सहा बाद चारशे बासष्ट धावा केल्या. पुन्हा पाऊस आल्यानं खेळ दिवसभरासाठी रद्द करण्यात आला. आज खेळाला सुरुवात झाली तेव्हा शिखर धवननं तेवीस धावांची भर टाकून त्याची खेळी एकशे त्र्याहत्तरवर नेली. तो बाद झाल्यावर रोहित शर्मा सहा तर कोहली केवळ अठरा धावा करून झटपट बाद झाले. दुसरी बाजू लावून धरणाऱ्या मुरली विजयनं चमकदार शतक झळकावत एकशे पन्नास धावा केल्या. झुंजार खेळी करणाऱ्या अजिंक्य रहाणेचं शतक मात्र केवळ दोन धावांनी हुकलं. नंतर आलेला वृद्धिमान सहा झटपट बाद झाला. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा धावपट्टीवर अश्विन आणि हरभजन सिंग खेळत होते. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. राज्यात मुंबई, ठाणे, डहाणू या उत्तर कोकण भागात तसंच पुणे आणि कोल्हापूरमध्ये मान्सून दाखल झाल्याचं मुंबई प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरदर्शनला सांगितलं. मुंबई आणि परिसरात काल रात्री आणि आज सकाळी जोरदार पाऊस झाला. राज्यात अनेक ठिकाणी काल आणि आज पाऊस झाला. काही ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. अमरावतीमध्येही आज यावर्षीचा पहिला पाऊस झाला. सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातल्या पडळ, कणसेवाडी, एनकुळा, पडसगाव आणि डोंगरमाथ्यावर आगसवाडी परिसरात काल सायंकाळी ढगफुटी सदृश पाऊस पडला. या भागात गेल्या सत्तर वर्षात अशा प्रकारचा पाऊस झाला नव्हता. कणसेवाडी इथल्या एकोणीसशे बहात्तरच्या काळातला पाझर तलाव गेल्या पाच वर्षांमध्ये पहिल्यांदाच पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागला आहे. नैऋत्य मोसमी पावसानं आता कर्नाटकचा बहुतांश भाग, तामिळनाडूचा उर्वरित भाग, दक्षिण आंध्र प्रदेशचा काही भाग आणि ईशान्य भारताचा संपूर्ण भाग व्यापला आहे. आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये पूरपरिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून सुमारे तीन लाख नागरिकांना या आपत्तीचा फटका बसला आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या जवानांनी बचाव आणि मदतकार्य हाती घेतलं आहे. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या छत्तीस तासात राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान तेवीस, नागपूर सदोतीस पंचवीस, पुणे एकतीस तेवीस, औरंगाबाद तेहतीस तेवीस, नाशिक तीस चोवीस, कोल्हापूर एकोणतीस तेवीस, रत्नागिरी तीस चोवीस, सोलापूर पस्तीस पंचवीस, आणि अमरावती कमाल सव्वीस आणि किमान एकोणतीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात मॅगी विक्रीवरची स्थगिती उठवायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात केलेल्या कपातीचा फायदा बँकांनी ग्राहकांना द्यावा, अरुण जेटली यांचं आवाहन. गेल्या मार्चच्या तुलनेत एप्रिल महिन्यात औद्योगिक उत्पादनात जवळजवळ दुपटीनं वाढ. अखिल भारतीय वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा पुन्हा घेण्यासंदर्भातल्या याचिकांवरचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला. बांगलादेशाविरुद्धच्या कसोटी क्रिकेट सामन्यात आजही पावसाचा व्यत्यय, दुपारनंतरचा खेळ रद्द. आणि राज्यात कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात मान्सून दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.